आहे. आता तुमची कधी गळाभेट ही सातारकर वाट बघतायत, तारखा ठरलेल्या आहेत का?
नाही मला नाही मला रामराजेंच्या इथं मी काय नव्हतो, त्यामुळं कुणाची भेट कुणाशी झाली आणि काय झालं हे आता मी तिथं असल्याशिवाय मी सांगू शकणार नाही. मी फडणवीस साहेबांच्या सभेला होतो आणि ती सभा करून मी परत आलो.
आता आता तुम्ही.
आणि आता एकत्र येणार का तुम्ही लोकसभेच्या अनुषंगाने एकत्र येणार का आता?
नाही, लोकसभेच्या अनुषंगानं हे बघा, शेवटी महा आपले काय महायुतीच्या ज्या उमेदवारांना उम तिकीट मिळेल, भाजपला मिळालं तर भाजपचे जे उमेदवार ठरतील, राष्ट्रवादी अजितदादा गटाला मिळालं तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार ठरतील, किंवा अगदी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळालं तर शिवसेनेचे जे उमेदवार ठरतील त्याचा महायुतीच्या ह्याचा भाजपचा आमदार म्हणून आम्ही मी माझे सर्व सहकारी आम्ही पक्षाचं काम नक्की करू.
उदयनराजेंना तिकीट मिळालं काय भूमिका असणार तुमची?
त्यांनी निर्णय झाल्यावर आता मागच्या वेळेला आम्ही काम मागच्या इलेक्शनला पण आम्ही केलं होतं. माझ्या एवढं जेवढं मला लीड पडलं तेवढं लीड त्यांना आम्ही मिळवून दिलं होतं. त्यामुळं आम्ही पक्षाच्या विरोधामध्ये पक्षाच्या ह्याच्यामध्ये कधी वे वेगळी भूमिका घेतलेली नाही. स्थानिक जे विषय आहेत, नगरपालिका हे ह्याचे हे विषय वेगळे आहेत. मार्केट कमिटीला त्यांनीच वेगळी भूमिका घेऊन राजकारण केलं, त्याचं उत्तर त्यांना इलेक्शनमधनं मतदानातनं लोकांनी दिलं आहे. त्यामुळं आमचा स्थानिक जे आहे आज आता खरं म्हणजे आजचा दिवस चांगला आहे, हा पंतप्रधानांच्या हस्ते हे सगळं झालं आहे. पण एक मला नक्कीच बोलावंसं वाटतं आहे की सत्तारूढ आघाडीनं, सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली. एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता आत्तापर्यंत साताऱ्यां सातारकरांच्या नळाला पाणीसुद्धा कास्त वाढीव आलं असतं, पण नियोजन नसल्यामुळं हा सगळा उशीर झाला. शेवटी प्रशासकाच्या काळामध्ये हे काम सुरू होतं आहे, म्हणजे निवडून देणाऱ्या लोकप्रतिनिधींना नगरपालिकेतल्या हे करता आलं नाही. शेवटी प्रशासक असताना हे काम इथं पूर्णत्वाला जातं आहे. आणि आज मगाशी मी ऐकत होतो, आता दामले परत आलेले आहेत, त्यामुळे दामलेंनी उल्लेख सगळ्यांचा केला की माजी अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, म्हणजे सगळे माजी झाल्यानंतर कार्यक्रम होतो, ही दुर्दैवी गोष्ट आहे.